नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना साक्री तालुक्यातून 50,000च्या मताधिक्याने तिसऱ्यांदा निवडून आणण्यासाठी आज भाडणे येथे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचा हितगुज मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात डॉक्टर हिना गावित यांना तिसऱ्यांदा भरघोस मतांनी निवडून आणण्याचा संकल्प आजच्या मेळाव्यात करण्यात आला असून या मेळाव्यात साक्री नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष, नगरसेवक, साक्री तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, सर्व सदस्य आणि शेतकरी सहकारी संघांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, जिल्हा परिषद आजी माजी सदस्य, पंचायत समिती आजी माजी सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य, व्यापारी बांधव, पशुसंवर्धन सभापती हर्षवर्धन दहिते यांच्या एका फोन कॉलवर शेकडोंच्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती. सदर मेळाव्यात डॉक्टर हिना गावित यांना निवडून आणण्यासाठी गावातील गटबाजी विसरून भारतीय जनता पार्टीसाठी व डॉक्टर हिना गावितसाठी खऱ्या मनाने काम करण्यासाठी सर्वांनी एकजूट दाखवावी. काही विरोधक हिना गावित यांचा पराभव करण्यासाठी मतदार राजांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचे काम करत आहेत. त्या विरोधकांना एकच सांगणं आहे, मिरवणुकीतील घोडे आणि युद्धातील घोड्यांमध्ये फरक असतो. आमच्याकडे युद्धातले घोडे आहेत आणि 24 कॅरेट सोन्यासारखे कार्यकर्ते आणि पदाधिकारी असल्याने तिसऱ्यांदा हिना गावित यांना विजयी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असा निर्धार या मेळाव्यात घेण्यात आला. तिकडे धुळे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांना देखील जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी 16 गावातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी व नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यतीन पगार हे दिल्लीहून शिर्डी येताच भाडणे येथील मेळाव्याला आपली उपस्थिती दर्शवली. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी आपण आपल्या संसदरत्न खासदार डॉक्टर हिना गावित यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणू व विजयाचा उत्सव साजरा करू, असा निर्धार आजच्या मेळाव्यात घेण्यात आला. Media Liveसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आपण जे पॅनल दिलं त्या पॅनलमध्ये एक समविचारांचे काँग्रेसचे बापूसाहेब चौरेंचा एक गट आपल्याला येऊन मिळाला होता. आता लोकसभेची निवडणूक आली, आता ते त्यांच्या पक्ष अजेंड्यावर ते काम करतायत आणि आपण आपल्या पक्ष अजेंड्यावर आपल्याला काम करायचंय. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये बापूसाहेबांचे कायमचे सहकारी गेल्या 30-35 वर्षापासूनचे जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय नानासाहेब कैलासजी महंत आणि बापूसाहेब दिलीप काकुस्ते यांनी गेल्या 15 दिवसापूर्वी आपल्या विचारांशी विसंगत भूमिका घेतली आणि त्याच्यात अजून कल्लोळ निर्माण झाला. म्हणजे बापून या दोन्ही धाडं म्हणजे नक्की जाते काहीतरी काळबोरं शेवा.
स्वाभाविक आहे, कारण आज जसं मी तुम्हाला या सगळ्या बैठकीला मी स्वतःहून कोणाला एकालाही फोन केला नाही, पण माझे सर्व सहकारी, माझ्या सर्व मित्रांनी तुम्हाला फोन केला आणि तुम्ही त्या विश्वासाने आले की बाबा बापूंनी जिभाऊंनी बोलवलेलं आहे. तोच विश्वास तुम्हाला कैलास नानांमध्ये, दिलीप बापूंमध्ये आजपर्यंत तुम्ही 30-35 वर्षात पाहिला आहे. पण आता त्यांनी घेतलेल्या भूमिकेशी आपण सहमत नाही. इथं उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, 1985 पासून, साहेबराव भाऊसाहेबांपासून, बापूसाहेब पासून सगळे जेवढी मंडळी काम करते, त्यांना सगळ्यांना विनंती, जर कैलास नाना आणि दिलीप बापू जर आले, त्यांनी जर त्यांचं काही मत व्यक्त केलं तर त्या मताशी आपला गट सहमत नाही. म्हणून आपण सर्वांनी जर या विचाराने भाजपसाठी प्रयत्न करायचे असतील तर तुम्ही पूर्ण प्रक्रियेत झोकून द्या. जर कोणाला काही अडचण वाटत असेल तर मला खाजगीच सांगा, म्हणजे त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढता येईल. पण याचा अपप्रचार कुठे करू नका. भाऊ, मी फक्त दोनच जणांची नावं घेतले, मग बाकीचे तिसऱ्या चौथ्याच्या मनात काही जर गोंधळ असेल तर मग आपण आपलं आपलं चाल देऊ बा. का हो दास भाऊ, असं काही नाही ना? म्हणजे असं व्हायचं कारण नको, हे खरं सांगण्याचं तात्पर्य. आणि या सगळ्या प्रक्रियेत मग सातत्याने काही गावित साहेबांना जाऊन, काही हिनाताईंना जाऊन सांगत होते की बुवा, हे अजून कामाला लागले नाही आहेत, हे संदिग्ध भूमिकेत आहेत. यतीन दादांपर्यंत काही निरोप पाठवले असतील की दादा, अजून दहिदे बापूंचा गट काही काम करत नाही. म्हणून दादा 2-4 दिवसांनी मला फोन करतच होते, काय चाललंय भाऊ तुमचं, काय करतायत तुम्ही? दादा म्हणजे इथं कैलासवासी आबासाहेब विलास बिरारीस यांचे घनिष्ठ मित्र, स्नेही, आणि त्यांच्या माध्यमातनं दादांचं <clears throat> कायम साक्रीकडे प्रवास असायचा. आणि दादांनी या सगळ्या निवडणुका मागच्या पाहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहिती होतं की बुवा हे जे करतील, जे बोलतील तेच करतील. म्हणून दादा कायम आम्हाला विचारत होते, त्याचा कानोसा घेत होते की हे नेमकं काय करतायत, काय नाही करतायत. म्हणून मी दादांना आज खास बोलवून घेतलं आणि दादा आमच्या शब्दाला मान दिला, त्याबद्दल तुमचं मी शतशः आभारी आहे. कारण दादा दिल्लीवरनं शिर्डी विमानतळावर उतरले आणि शिर्डीवरनं डायरेक्ट इथं आलेले आहेत आपल्यासाठी. म्हणजे आपलं प्रमाणपत्र तुम्हाला गावित साहेबांकडे घेऊन जायचं आहे आता, की बुवा हे प्रामाणिकपणे काम करणार आहेत त्याचं.
म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये ही आजची बोलवण्याचं खास नियोजन हे आहे. आणि गेल्या 10 वर्षातल्या युती शासन, आपल्या मोदी सरकारने केलेल्या कामांचा आपल्याला उहापोह करायचा आहे. हिनाताईंचा 22 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे आणि आता ही 25-26 पासून प्रचाराची रणधुमाळी सुरू होणार आहे आणि या रणधुमाळीमध्ये आपण कुठेही मागे असता कामा नये. आणि इथं बसलेल्यांना सगळ्यांना विनंती आहे, काय गावागावामध्ये गटातटाचं राजकारण आहे, थोडीशी वर्चस्वाची लढाई आहे. आपल्यातलाच एक जण कोणीतरी भाजपचं पूर्वश्रेणीचं काम करतोय, काहींचा आबांना मानणारा तो कोणीतरी कार्यकर्ता काम करतोय आणि मग आता त्यासले काय क्रेडिट भेटी म्हणून आपण कसा करता कराणं असं बी बऱ्याच जणांच्या मनात आहे. त्यांच्या काय करतायत काय नाही करत आहे त्याच्या वादात आपण पडायचं नाही. मी तर मागच्या वेळेस पण गणेशपूरला सांगितलं होतं, विजू नाना सूर्यवंशींनी जेव्हा मेळावा घेतला होता की आपलं काम प्रामाणिक ठेवा, वरचा भगवंत आपला हिशोब आपला लेखाजोखा हा मांडत असतो आणि राहिला थोडासा वाईटचा वाटा तर तो आपल्या नशिबी घेऊया. कारण जेव्हा समुद्र मंथन झालं, दानव आणि देवतांमध्ये जेव्हा विष आलं तर हे विष कोणी घ्यावं, तर ते महादेवाने ते विष त्याच्या वाट्याला गेलं ना आज ते महादेव भगवंत आपले सगळ्या तुमच्या आपल्याचे पूजनीय आहेत. असंही विष आपल्या वाटी आलं तर आपण घेऊया, काय हरकत आहे, पण काम तर प्रामाणिक करायचे आपल्याला. त्याच्यामुळे श्रेयवादाच्या लढाईत कोणीही मागे राहू नका. तुमच्या गावाचं गटातटाचं राजकारण तुमच्या गावापुरता सीमित ठेवा. आपल्याला जी जबाबदारी दिली असेल आणि दिली नसेल तरी आपल्याला काम करायचे. कारण इथं बसलेल्या सगळ्यांना एक खंत आहे दादा, नितीन दादा, काय झालं, आम्ही तर आता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापतीपासून पदाधिकारी संचालक इथं उपस्थित आहेत, शेतकी संघाचे चेअरमन पासून त्यांचे संचालक मंडळ उपस्थित आहेत, साक्री नगर पंचायतचे उपनगराध्यक्षपासून नगरसेवक उपस्थित आहेत, काही गावातली ज्येष्ठ मंडळी ज्यांचं त्या परिसरात काटवांमध्ये असेल तर मग त्या त्या भागात त्यांचं जे प्रभुत्व आहे अशी सर्व मंडळी इथं आर्क मंडळी बसलेली आहे. पण एवढं असताना सुद्धा आम्हाला पक्ष संघटनेत थोडंसं डावललं गेलेलं आहे. त्याच्यामुळे काही कार्यकर्ते मग थोडंसं पुढे यायला दजावतायत की कसं करायचं काय करायचं, कारण पक्षाची जी काही प्रक्रिया आहे, जी काही जबाबदारी आहे, मग त्या गावातल्या बूथ प्रमुखापासून तर शक्ती प्रमुखापासून तर तालुक्याच्या अध्यक्षापर्यंत ती सगळी विभागली जाते, मग आमच्यापर्यंत ती येत नाही, ही शंका आहे. पण आता आपल्याला वर्तमानपत्रातनं TV चॅनलच्या माध्यमातून आपण रोज बातम्या पाहतो, रोज पेपर चाळतो. म्हणून आपण या प्रक्रियेत सक्रिय राहण्यासाठी आपण अजून पुढे राहायचे. आपलं काम, जसं काकांनी सांगितलं, सुभाष काकांनी, की आपल्या या दिवसामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मतदार यादी हा आपला रामायण महाभारत ग्रंथासारखा आहे, त्याचं आपण वाचन करायचंय आणि आपण त्या विचाराने हिनाताईंसाठी, भाजपासाठी जास्तीत जास्त मतदान कसं आपण खेचून आणू त्याच्यासाठी प्रयत्न करायचे. आणि हे सगळं करण्याचा हा अट्टहास, या माझ्या भूमिकेशी आपण सर्वजण सहमत असाल असं मला वाटतं. आपण सर्व सहमत असाल तर सर्वांनी हात उंच करावेत.
उत्सव साजरा होतोय. आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना या देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हिनाताईंना पण हॅट्रिक करून तिसऱ्या वेळेस मताधिक्याने निवडून आणायचं आहे. प्रश्न राहिला मताधिक्याचं, थोडं विषयाचं विषयांतर होईल. कधी नव्हे आणि 95 साली युतीचं सरकार आलं आणि कैलासवासी खासदार डॉक्टर साहेबराव सुखराम बागुल यांना पक्षाने उमेदवारी दिली किंवा ती मिळवली आम्ही. आणि योगायोगाने इतिहास घडला आणि डॉक्टर साहेबराव बागुलांना निवडून आणलं. बंधूंनो, डॉक्टर साहेबराव बागुलांना नक्की निवडून आणलं. प्रदेश पातळीपर्यंत नाव गेलं की बा गोविंद भाऊ पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली खासदार आपला तिथे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेत. परंतु गुलाल उधळत होता, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक सल लागून होती, कारण ती म्हणजे की साक्री विधानसभा मतदारसंघात आपण 10,000 मतांनी मागे होतो. आणि तेव्हा माझ्यासारखा कार्यकर्ता विचार करत होता की प्रचाराची यंत्रणा आपण राबवली, बूथ यंत्रणा आपण राबवली, गणगट मेळावे घेतलेत आणि तरी आपण मागे का पडलो? तर ते आत्मपरीक्षण आपण स्वतः करायचं असतं. आणि इथे तर आता कधी नव्हे अशी आपल्या साक्री तालुका भारतीय जनता पार्टीची ताकद वाढलेली आहे. नेत्यांचं या भारतीय जनता पार्टीमध्ये फार मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण झालेलं आहे आणि नेत्यांबरोबर कार्यकर्ते पण वाढलेले आहेत. आणि त्यामुळे या आपल्या कार्यकर्त्यांना तर सीमेवरती लढायची सवयच आहे, हे आपल्या कार्यकर्त्यांना सांगायची आवश्यकता नाही. एका फोनने एवढे येऊ शकतात. त्यामुळे जिबू कामाला लागलेत म्हणजे जिबू आपल्याला सांगायला येतील आणि आपण कामाला लागू हा आपला विषयच राहत नाही. आपण परस्परच आपण त्या कामाला लागून जातो. तर माझं सांगायचं हेतू एवढाच आहे की कधी नव्हे ती भारतीय जनता पार्टीची ताकद जी वाढलेली आहे तर ती आपण मतदानातनं दाखवून द्यायची आहे. आणि जे प्रत्येक लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ असतात, तसेच आपल्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये पण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि तिथे या 6 विधानसभा मतदारसंघातनं साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये लीड मिळवून देण्यासाठी आपल्याला जिबूंच्या नेतृत्वाखाली कामाला लागायचं आहे आणि आपण 100% लीड मिळवून देऊच ही मी आपल्या सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.